या 5 राशीच्या मुलाकडे चुंबकाप्रमाणे आकर्षित होतात मुली, तुम्ही आहात का त्यामध्ये? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, काही लोक प्रचंड आकर्षक असतात, अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशीची मुले आणि पुरुष आहेत जे चुंबकाप्रमाणे लोकांना आकर्षित करतात. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. मेष रास. मेष राशीचे लोक खूप महत्त्वाकांक्षी आणि इच्छुक मानले जातात. नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात ते गुंतलेले बघायला मिळतात. या राशीचे लोक प्रत्येक वेळी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात. ते दिसायला सुंदर आणि आकर्षक सुद्धा आहेत. ते बोलण्यात खूप हुशार, चतुर आणि बुद्धिमान आहेत. लोकांना स्वतःकडे कसे आकर्षित करायचे हे त्यांना बरोबर माहीत आहे. त्यांनी जे करायचे ठरवले ते पूर्ण होईपर्यंत ते शांत बसत नाहीत. अगदी लहान वयातच ते पैसे कमवू लागतात. या गुणांनी प्रभावित होऊन मुली त्यांच्याकडे लवकर आकर्षित होतात. मेष राशीची मुलं सर्वांना आकर्षित करतात. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे मुली त्यांच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहूच शकत नाहीत. त्यांच्या या गोष्टीचा फायदा त्यांना त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा होतो. मिथुन रास. मिथुन राशीचे लोक मुलींच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. कोणत्याही मुलीचे लक्ष वेधून घेणे हे त्यांच्यासाठी सर्वात सोपे काम आहे. त्यांचा मस्त स्वभाव मुलींना जास्त भावतो. याशिवाय त्यांच्यात मुलींच्या भावना समजून घेण्यातही ते पटाईत असतात. जेव्हा गोष्ट असते मुलींना इम्प्रेस करण्याची, तर या बाबतीत मिथुन राशीची मुले असतात अगदी अव्वल. मिथुन राशीतील मुले मुलींचे लक्ष स्वतःकडे वेधून घेण्यात तरबेज असतात. त्यांच्या गोडगोड बोलण्याने मुली त्यांच्याकडे चटकन आकर्षित होतात. यामुळेच मिथुन राशीतील मुलांना असतात अधिक मैत्रिणी. त्यांचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असते. त्यामुळे मुलींना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी त्यांना फार मेहनत करावी लागत नाही. या राशीतील मुलं ही फार रोमॅन्टिक तसेच आनंदी व चांगल्या स्वभावाची असतात. त्यांची बोलण्याची अदा मुलींना फार आवडते. त्यामुळे मुलींच्या हृदयात ते अगदी सहज घर करतात. तूळ रास. या राशीचा स्वामी शुक्र हा ग्रहच प्रेमाची देवता म्हणून ओळखला जातो. मुली या राशीतील मुलाकडे चटकन आकर्षित होण्यामागे हेही एक महत्त्वाचे कारण आहे. तूळ राशीतील मुलांचे मधाळ बोलणे मुलींना आकर्षित करते. मुलींसोबत बोलण्याची यांची अदा इतर मुलापेक्षा जरा हटके असलेली पाहायला मिळते. प्रेमाच्या बाबतीत या राशीतील मुले अतिशय निष्ठावान मानली जातात.
याच गुणामुळे मुलींना ते फार आवडतात. या राशीतील मुलांचा स्वभाव थोडा लाजाळूही असतो. हेही एक कारण आहे मुली त्यांच्याकडे चटकन आकर्षित होण्यामागे. तुळू राशीचे लोक स्वभावाने खूप संतुलित असतात, म्हणून मुली त्यांच्याकडे सहज आकर्षित होतात. ते उत्तम प्रकारे सर्वांशी बोलतात. मकर रास. शनिग्रहाच्या मकर राशीतील मुलांचा स्वभाव अतिशय सरळ आणि साधा असतो. या राशीतील मुलांना मुली खूप पसंत करतात. कित्येकदा यांना पाहताच क्षणी मुली यांच्या प्रेमात पडतात. या राशीतील मुलं तसेच मुलीही दिसायला फार आकर्षक असतात. या त्यांच्या वैशिष्ट्यामुळेच ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. या राशीतील मुलांची बोलण्याची तऱ्हाही इतरांपेक्षा वेगळी व मुलींना हवीहवीशी वाटणारी अशी असते. याचे व्यक्तिमत्व आकर्षक व उठावदार असते. त्यांच्या स्मार्टनेसमुळेच मुली त्यांच्याकडे चटकन आकर्षित होतात. मकर राशीच्या लोकांची बोलण्याची शैली वेगळी असते. त्यांच्या या गुणावर मुली भाळतात. याशिवाय राशीची मुलं खूप हुशार देखील असतात. त्यामुळे मुली स्वतःच त्यांच्याशी मैत्री करण्यासाठी हात पुढे करतात. सिंह रास. या राशीचे पुरुष उत्तम व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांच्या याच व्यक्तिमत्वाने मुली त्यांच्यावर प्रभावित होतात. याशिवाय ते अतिशय संवेदनशील असतात. मुलींच्या बाबतीत सिंह राशीची मुलंही फार भाग्यवान मानली जातात. असे म्हणतात की या राशीतील मुलांचे मन अगदी साफ असते. त्यामुळे मुली त्यांच्याकडे चटकन आकर्षित होतात. त्यांच्या नात्यात कायम गोडवा टिकून राहतो. सिंह राशीतील मुले फार रोमॅन्टिक असतात असे मानले जाते. त्यामुळे मुलीही त्यांच्यासोबत फ्लर्ट करणे पसंत करतात. या राशीतील मुलांचा मैत्रीपूर्ण स्वभाव व काळजी घेण्याच्या त्यांच्यातील गुणामुळे ते लगेचच मुलींच्या पसंतीस उतरतात. त्यामुळे मुली अगदी सहज त्यांच्याशी मैत्री करतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.